सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकप्रिय युवा नेते माननीय श्री उमेश भाऊ पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. राब राब राबायचं आणि वर्षानंतर शेतीमालाला हमी भाव नसल्यामुळं, शेतीमालाला भाव नसल्यामुळं संस्थेची, सावकारांची, त्याचबरोबर बँकांची कर्जे भरू शकत नसल्यामुळं स्वतःच्या कमरेला दगड बांधून आजवर अनेक शेतकऱ्यांनी विहिरीमध्ये उड्या टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांना आपण शाळा शिकवू शकत नाही, त्यांची शैक्षणिक फी भरू शकत नाही, या नैराश्यपोटी आजवर अनेक शेतकऱ्यांनी शेतामध्ये जाऊन झाडाला गळफास लावून आपलं जीवन संपवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांना 15 ऑगस्ट, 26 जानेवारी अशा सणांना आपण कपडे घेऊ शकत नाही, त्यांना वेळोवेळी कपडे घेऊ शकत नाही, या नैराश्यपोटी आजवर अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जाऊन विषाची बाटली पिऊन जीवन संपवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलींची लग्ने आपण करू शकत नाही, मुलींच्या लग्नासाठी पैसे नाहीत, सोनं घ्यायसाठी पैसे नाहीत, म्हणून या नैराश्यपोटी अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतामध्ये जाऊन स्वतःच्या हातानं चिता रचून त्या चितेमध्ये उडी घेऊन आपलं जीवन संपवलेलं आहे. यापेक्षा सरकारला आणखीन कोणता पुरावा पाहिजे? आजवर हजारो लाखो शेतकरी भूमिहीन झाले, त्यांची शेती त्यांच्या हातातून निघून गेली, ते भूमिहीन झाले. यापेक्षा सरकारला आणखी कोणता पुरावा पाहिजे? लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, लाखो शेतकरी भूमिहीन झाले आणि या सर्व कारणामुळे शेतकऱ्यांची आज आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्थिती मागासलेपणाची आहे. आणि महाराष्ट्रामध्ये साधारणपणे मराठा हा प्राधान्याने शेतकरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त शेतकरी हे मराठा समाजातील आहेत आणि त्यामुळं आज शेतकऱ्यांचं जीवन हे मागासलेपणाचं आहे. शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक या सर्व दृष्ट्या आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जीवन, या मराठा शेतकऱ्यांचं जीवन आणि मागासलेपणाचं आहे.
आणि ह्या हजारो शेतकऱ्यांनी, लाखो शेतकऱ्यांनी आजवर आत्महत्या केलेल्या आहेत. महाराष्ट्र ही शेतकऱ्यांची स्मशानभूमी झालेली आहे आणि एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या असताना सरकारला यापेक्षा आणखीन कोणता पुरावा पाहिजे? शेतकऱ्यांनी आणखी कोणता पुरावा आणून द्यायचा? मराठ्यांनी आणखीन कोणता पुरावा द्यायचा? भूमिहीन झाल्याचा पुरावा तुमच्या समोर तुमच्या रेकॉर्डला आहे. लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा पुरावा तुमच्या रेकॉर्डला आहे. आणि एवढं तुमच्या रेकॉर्डला पुरावा असताना आता शेतकऱ्यांनी काय या जगाच्या बाहेर ब्रह्मांडातनं पुरावा आणून तुम्हाला द्यायचं का आपलं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी? त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे, माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे, माझी नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे की राज्यघटनेच्या कलम 15(4) आणि 16(4) अन्वये आणि त्याचबरोबर राष्ट्रीय मागास वर्ग अधिनियम 1993 अन्वये शेतकऱ्यांना मागासलेपणाच्या कारणावरून तुम्हाला टिकल असं आरक्षण देता येतंय आणि त्यामुळं तुम्ही ते शेतकऱ्यांना टिकल असं आरक्षण द्यावं. मनोज जरांगे पाटील यांनी जी काही आपल्यासमोर मागणी केलेली आहे ती शेतकऱ्यांच्या हिताची अशी मागणी आहे. ती मागणी आपण मान्य करावी आणि शेतकऱ्यांना टिकेल असं आरक्षण आपण द्यावं, एवढी मी या निमित्तानं आपणाला विनंती करतो. धन्यवाद.